काय झाडी, काय डोंगर, डोंगर कुठे आहे? डोंगर नाही. मंदिर एक्सप्लोर केलं आता, वेळणेश्वरचं शंकराचं मंदिर जुनं आहे खूप. हे नक्षीकाम वगैरे बघा तुम्ही, लाकडावरची नक्षीकाम केलेलं आहे, खूप जुनं आहे. गणपती चिमणीची घरटी पण असू शकतात. हा, हे बघा चिमण्या विहिरीतच उतरत आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काही कारणास्तव मी गावी आलो होतो, तर मित्रांनी माझा प्लॅन केला कुठेतरी फिरायला जाऊया. सो गणपतीपुळेचा प्लॅन निघाला. गणपतीपुळेचाच प्लॅन होता, बट तो प्लॅन चेंज करावा लागला. तर आता आम्ही फायनली चाललो आहे हेदवीचं जे गणपतीचं मंदिर आहे तिथे चाललो आहे. तिकडून मग वेळणेश्वर शंकराच्या मंदिरात जायचं आहे. तिथून मग पालशेतला दत्त मंदिर आहे तिथे जायचं आहे. त्याच्या बाजूला तलाव आहे, त्या तलावात खूप धमाल करतो आम्ही, तिथे पण जायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग गुहागरला फायनली बीचवरती, आणि त्याच्यानंतर दुर्गादेवीचं दुर्गादेवीचं मंदिर आहे तिथे, आणि तिकडून मग घरी. अशा चार पाच व्हिडिओ. आणि हे हा एक बामणगड हेदवीची, ती पण खूप स्पेशल आहे अशी प्रसिद्ध. तर त्या सर्व व्हिडिओ ह्यामध्ये होणार आहेत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
फायनली आम्ही ह्या मंदिराजवळ पोहोचलो आहे. श्रीदेव वेळणेश्वर व श्रीदेव काळभैरव देवस्थान संस्थान वेळणेश्वर. त्यासोबत इकडे पण एक नवीन मंदिर होते, कोणत्या देवाचं आहे मला माहीत नाही, बट होतं आहे. आणि इकडे आम्ही आता एंटर करतोय. चला चला. हां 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 नाही नाही तुम्ही चला, तुम्ही पण कॅमेरा.
हे सर्व ओळखून घे आणि एक शिटी मार मग आम्ही.
ओ यार जुनी जागा आहे रे यार. चल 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 ना साई, चला ना यार. अरे तुम्ही पण व्हिडिओ दिसाल ना यार भाई लोक.
ॲक्च्युली मी व्हिडिओ काढतोय ना, तर उशीर होतो ना, त्यामुळे हे तिघंजणं मला बोलतात तू जा पुढे, तुझं व्हिडिओ वगैरे काढ, तुझं झालं की सांग, मग आम्ही येतो, मग आपण एकसाथ जाऊ, असं बोलतात ते. तर अशा प्रकारे आपण इथे पोचलो आहे ह्या परिसरात, मंदिराच्या आवारात. इथे एक जुनी वास्तू आहे समोर दिसते दिसते ती कौलाची वगैरे. त्याच्यानंतर हे मंदिर, मंदिराचं रंगकाम नवीनच झालेलं दिसतंय आणि रंग अट्रॅक्ट करून घेतो आहे आपल्याला यार, म्हणजे एवढं रंग चॉईस खूप चांगली केली आहे.
नंदी आहेत, एंटर करूया.
हे बघा, आम्ही आता मंदिरात प्रवेश घेतला आहे.
मंदिर आहे.
आणि कसं कुठे जायचं, कुठे पहिलं दर्शन घ्यायचं, हे पायघडी दाखवले तिथे.
दादा कुठून जायचं, इकडून की इकडून?
म्हणजे हे बघा, इथे पुजारी आहेत, त्यांचं लक्ष माझ्याकडेच आहे, कारण मी व्हिडिओ काढतोय ना.
कलर कॉम्बिनेशन वगैरे छान आहे ना, दिसायला खूप छान दिसतं.
मला माहिती आहे बंधने असतातच आहे, तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतोय. तर बघूया. तर हे बघा, हे
ओम नमः शिवाय.
काय बोलतात ते, पायदाने पायदाने हातरले आहेत, म्हणजे जसं आपल्याला इकडून इकडे जायचं तिकडे जायचं असं दर्शवण्यासाठी.
श्री कृष्ण.
आणि इथे एकदम प्युअर पितळेची शिवलिंग आहे,
पायघडी पण आपल्याला दाखवतात, म्हणजे कसं आपण कुठे कसं जायचं ते.
पिंड, आणि त्यावरती नागाची फणा, सर्पाची, ओम लिहिले मागे, वरती हे सावलीसाठी छत्री.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
त्याला त्या शब्द वेगळा आहे बट आता मला आठवत नाही आहे, जाऊ द्या. तरी प्रयत्न करतो मी आतमध्ये जाण्याचा. तर
फोटो नाही काढायला? ओके. हे ते वेळणेश्वर मंदिराचंच हे एक भाग आहे, म्हणजे त्या आवारातच आहे मी. हे एंट्री पॉईंट आहे इकडे. तर हे जुने एकदम आहे ना, लाकडाचं कौलाचं वगैरे आहे, जुनं आहे खूप. हे नक्षीकाम वगैरे बघा तुम्ही, लाकडावरची नक्षीकाम केलेलं आहे, खूप जुनं आहे. गणप अरे वा, गणपतीची मूर्ती आहे इकडे. त्यानंतर इकडून पण नक्षीकाम होतं पण ते खराब झाले. बट आपण आतमध्ये एंट्री करूया. ओम नमः शिवाय. हो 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 हो, जमीन सारवलेली. हे बघा, हे जुने खांब आहेत. हो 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 हो, काय नक्षीकाम आहे यार. हे बघा, हे कोणतरी चेहरा दाखवलाय, म्हणजे कोणतरी असा प्राणी असा इकडून पण असं दाखवलंय. केवढं जाड लाकडं आहे बघा. आणि हे मंदिर असं आहे, गणपतीची मूर्ती आहे. पूर्ण बघा लाकडाचं बांधकाम आहे, कौलारू. परशुरामेश्वर, श्री श्री परशुरामेश्वर. ओम नमः शिवाय. इकडे गणपतीची मूर्ती आहे आणि इकडे पालखी वगैरे ठेवली आहे. तिथे मी देवा म्हणजे पिंडीची ही करायला गेलेलो मी, बट ते मला व्हिडिओ काढून नाही दिली because देवाच्या ठिकाणी रेस्ट्रिक्शन्स असतात ना. तर मी आवाराची आता तुम्हाला ओळख करून देतो आहे थोडी, म्हणजे आवार फिरतो आहे मी. हे बघा, अरे वा वा वा, हे जुन्या पद्धतीनं आहे. तांब्याचं भांडं आहे आणि विहीर आहे ते. विहिरीत झाडं वगैरे उगवले. अरे चिमणी पण होती. अरे आतमध्ये चिमणीची घरटी पण असू शकतात हा. हे बघा, चिमण्या विहिरीतच उतरत आहेत. ए गो, डोका पडलं, थांबा. बघा विहिरीचं पाणी, थांबा एक मिनिट हा, आता गोगळ पडेल. सो चिमण्यावरती आले बघा, असं नाही कवर होत आहे ते. विहिरीच्या बाजूला पण हे करूया, बाजून फिरूया. इथे पण एक देव आहेत आणि हा असा आवार आहे इकडला. चिमणी काहीतरी सांगते बा. हे छोटंसं मंदिर आहे, श्रीराम आणि सीता. काही पण बोला, ह्या मंदिराचं हे कलर कॉम्बिनेशन आहे ना, खूप छान केलं आहे. मग जेवायला बसले इकडे. परत जाऊया. हे पण लाकडाचं आहे बघा, याच्यावर पण नक्षीकाम आहे.
म्हणजे असं धार्मिक स्थळ फिरायला खूप म- छान वाटतं, थोडी मनाची शांती होते. आता हे श्रीरामांचं मंदिर बोललो ना तुम्हाला, जाऊया का? जाऊया. इकडे बंधन नाही आहे ना, तिकडे आपण जाऊया. थोडं फास्ट फास्ट करूया. मी पाया पडून गेले मगाशी, बट मला वाटतं इकडेही बंधन असेल म्हणून मी कॅमेरा घेऊन नाही आलो. जय श्रीराम. श्रीराम आहेत की विष्णुदेव आहेत? विष्णुदेव आहेत, सॉरी, विष्णुदेव आहेत. हो, ही एक तुळस आहे एक प्रकारची, मोठ्या प्रकारची. आता लक्षात आलं, तुळस आहे आणि हे पण आहे, ऊसाचं झाडसुद्धा लावलं आहे त्यामध्ये. तिकडे नंदी आहेत, तिकडे त्यांचे ग्रामदेवता आहे. तिकडून पण जाऊया आपण असं या साईडून. तिकडे देव आहेत लेफ्ट साईडला आपल्या, बट तिकडे मी कॅमेरा फिरवत नाही आहे कारण ते बोलले तर आपण त्यांचं ऐकूया. हो, ह्या साईडून पण इकडे पण एक मंदिर आहे, इकडे पण जाऊया आपण. गाडगीळ समाधी, म्हणजे कोणीतरी पुरुष होते, महापुरुष, त्यांची समाधी असेल इकडे. आणि इकडे पाठीमागे समुद्र किनारा आहे. तर फास्ट फास्ट जाऊया आपण. इकडे ते लोक लंच करतायत. ते देवाचा मागचा परिसर आहे. हे पण खूप जुनं आहे बघा ना, तिचा हे बघा कामकाज बघा, खूप जुनं आहे. चला आता जाऊया. ते दोघं कंटाळ, तिघंजणं कंटाळले असतील. हे बघा, ह्या घुमटाच्या बाजूला आहेत ना ऋषीमुनी दाखवले बघा इथे. मला एक कळत नाही की आता ऑलमोस्ट कुठेही गेलो ना तर देवांच्या प्रतिमेचे फोटो काढायला बंदी असते, तर त्याच्या मागचं कारण काय I don't know यार. तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा यार, मग आपण त्याच्यावरती वार्तालाप करूया. चला आता चप्पल घालतो आणि निघतो मी.
आपण मंदिर एक्सप्लोर केलं आता, वेळणेश्वरचं शंकराचं मंदिर. शंकराचं मंदिर बोललं की ते शंकराचं नसतं, म्हणजे पिंड असतं शंकराची. ए रुमाल पडला यार, येता नाही घेऊ, चल मरू दे. हा थांब थांब, अरे मी रुमाल घेऊन आलो. काय झाडी, काय डोंगर, डोंगर कुठे आहेत? डोंगर नाही. कोकणातल्या नारलीच्या बागा. हे बघा माडांची माड बघा कशी नदीच्या न- समुद्राच्या साईडला झो ही झाले, लो झाले.
तेच जा.
कुठे जाऊया? गाडी ने पूर्ण जरा अशी जरा. इथे बसण्यासाठी जागा पण चांगली आहे. हा हे बघा गाडीचा फ्लो देतो यार. ही झाडं आहेत. थांब थांब थांब. हे वेळणेश्वर शंकराचं मंदिर आहे, त्याच्या मागच्या साईडला हे आहे समुद्र किनारा. तिकडे एक हम्मा आहे, गाय आहे. इथे आपला भगवा आहे आणि हे आपले सवंगडी आहेत. आणि हे कोकणातल्या माडांच्या बागा. काय निघूया? ए निघूया का? ए निघूया का? ओय निघूया. हे बघा, हे काय झाड आहे यार, खतरनाक, खूप मोठं आहे. कसलं आहे हे? वडाच आहे ना रे? हा वडाच झाड आहे. सावकाश घे, मी आला. हे मी आला. अरे कुठं खालती राहू ये? अरे वसाड्या, ये इच्छा गावात, इच्छा गावात तुला कळय? मी आला तो नको, चौकाश घे. मस्त ते वडाचा कंटेंट पण गेलाय. हे अरे मरतोयस काय? अरे खाल्लं कुठं आलं तुझ्या उग्या? अरे एवढी खाल्लं नको घेऊ. अरे मी काय व्हिडिओ काढतोय यार. मी आला असतो
इकडे
मग काढतोयच मी यार. झाड बघा कसं रस्त्यावर आलाय, फुल सावली मस्त आणि खूप मोठं झाड आहे. हे आपले कोकणातले रस्ते, खूप दाट झाडी बघा कसं सावली आली. सावली म्हणजे तसं बघायला गेलं तर आता संध्याकाळ झालेली आहे, बट तरी बघा रस्ता किती खूप छान वाटतोय.
हॅशटॅग पालशेत. आता आपण जात आहोत की पालशेतचं दत्त मंदिर, ते पण खूप जुनं आहे असं साई म्हणाला मला. सो बोललं why are you skipping this point, so let's go. आणि तर ही आजच्या दिवसाची तिसरी व्हिडिओ आहे जी की शंकराचं वेळणेश्वर मंदिर आणि ह्याच्यानंतर चौथ्या ठिकाणी चाललो आहे आपण पाळशेतचं दत्त मंदिर. तर आजच्या दिवसाबद्दल थोडक्यात सांगतो, आपल्याकडे वेळ आहे तर. तर की आता आपण पहिले हेदवीला गेलो, त्याच्याबद्दल पहिली व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर बामणघळ, जे की समुद्राच्या किनाऱ्याला एक घळ तयार झाले, तिला बामणघळ असं म्हणतात. तर तिथे लाट आली की कसं पाणी कारंजासारखं उडतं ते एक आहे. आणि त्याच्यानंतर थर्ड वन जे आता तुम्ही पाहिलं वेळणेश्वर शंकराचं मंदिर, आणि फोर्थ आता आपण चाललो आहे जे की पाळशेचं दत्त मंदिर. तर हे जाताना लागणारा पाळशेचा मच्छीमार मार्केट किंवा स्पॉट, तर ते सुद्धा बघूया. चला, गाडी कोण नाही, जाऊ जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. संपली काय मच्छी? हम्म, बघ काय काय बघ कोळंबी नाही नाही नको नको.
कोलंबी सुरमई सुरमई कशी आहे वाटा?
हा गेदर ना हा हा म्हणजे ओळख आहे मला. नको
वाटा कसा आहे?
काय बोलली मम्मीच, घे बोलली काय?
आणि आज शनिवार आहे रे, नको लावा उद्याला बाहेर काय रे.
नको नको नको, तिकडे पण आहेत मोठ्या मोठ्या मच्छी.
नको नको.
नको नको चल. ॲक्च्युली ना चल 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 चल. ॲक्च्युली ना मला हे आवडत नाही ॲक्च्युली, आम आम्हाला घ्यायचं नव्हतं, बट आम्ही जस्ट असंच गेलो, बट ते मला आवडत नाही म्हणून मी बोललो की नको जास्त आपण बोलूया. मुद्दाम तिला खोटं वाटायला नको म्हणून मी असंच अरे सावकाश सावकाश. हां हां तुझ्या नादात मेलास, तुझ्या नादात पोरगी पडली असती. तर हे पाळशीचं दत्त मंदिर आणि तलाव ह्याच्याबद्दल जर व्हिडिओ ह्याच्याच मागे जर ॲड केली तर खूप मोठी व्हिडिओ होईल. तर म्हणून त्यासाठी दत्त मंदिर आणि तलाव ह्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवली आहे, ह्याच्यानंतरच अपलोड केले, तर ती सुद्धा बघा. तर भेटू त्या व्हिडिओत. त्या व्हिडिओत तर फुल धमाल आहे. तलावात तर असल्या उड्या मारल्यात ना, मंदिराच्या कट्ट्यावरून सुद्धा उडी मारले. हॅशटॅग कोकणी म्हारक्या. Bye bye. Oh my God, ह्याचा गाभा केवढा मोठा यार, हो खतरनाक यार. काय काय बा कोळंबी नाही नाही. हा गेदर ना हा हा म्हणजे ओळख आहे मला. ओ आईच्या गाव साई, I swear सांगतो तुला, जर आंघोळ चल साई साई योग्य योग्य योग्य.
अरे पोहतात रे देवा, पोहतात. आला धोका आला. हो हो हो. पहिला आपण हेदवीला गेलो गणपती मंदिरात, नंतर आपण.
हेदवी ओके हां हां.